नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli वर. येथे तुम्हाला मिळतील झटपट पारंपरिक आणि खास स्वादिष्ट रेसिपी, त्या पण अगदी सोप्या पद्धतीने. स्वादिष्ट पदार्थांची मज्जा घ्यायला सज्ज व्हा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या भन्नाट रेसिपीने, पुरणपोळी. पारंपरिक सणांना आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. तर त्या प्रत्येक सणांसाठी आपण पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला जातो, बनवतो. सर्व काही आव आवर्जून हे करतात, बनवतात, खूप आवड आनंदाने खातात. तर त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, ही पावशेर हरभऱ्याची डाळ आहे, ही आपण धुवून आणि शिजवून घेणार आहोत. आता ही डाळ शिजायला टाकली आहे. आता या तीन शिट्ट्या काढून घेऊ आणि पुरण बनवून घेऊ. एवढे आपण डाळ घेतली होती पावशेराभर, तर आता हे ह्या मापाने दोन पावशेरे पीठ घ्यायचे. हे बघा, हे दोन माप पीठ घेतलेलं आहे आपण. आणि हे पीठ आहे ना लोकण गव्हाचंच पाहिजे, म्हणजे छान पोळी येते. आणि ज्याला जमत नाही ना त्यात त्यांनी लोकण गव्हाच्या पिठामध्ये थोडा मैदा ॲड केला तरी चालतो. म्हणजे पोळ्या नवीन आहेत शिकायला तर त्यांनी थोडा मैदा ॲड करायचा. हे लोकणचंच पीठ आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीपुरतं यामध्ये, म्हणजे कणिक आपल्याला खारी पण नाही झाली पाहिजे, आळणी पण नाही झाली पाहिजे. आळणी झाली तर पोळी वसरत नाही आणि खारी झाली ना तरी पोळी वसरत नाही. मीडियम साईज म्हणजे बरोबर माप झालं पाहिजे मिठाचं, तेव्हा पोळी छान येते.
आता हे पोळीला थोडा चांगला पिवळसर रंग येण्यासाठी थोडासा गूळ घेतला आहे मी इथं. त्या गुळावर आपण आता थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, छोटे दोन चमचे, म्हणजे कणिक छान पिवळसर पोळीला कलर येतो गुळाच्या याच्याने. हे आज आता आपण हे दुहेरी कढई करून जाडसर कापडाने व्यवस्थित झाकून घेऊ. कणिक छान भिजेल, त्यावरती थोडं पाणी टाकून घेऊ, म्हणजे कणिक छान मुरेल. ही डाळ आता शिजलेली आहे, हे बघा अशी छान अशी शिजलेली आहे पूर्ण. ही डाळ आपण गाळून घेणार आहोत. पाणी हिच्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं. हे बघा, हे पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि या याच्यामध्ये आपल्याला पावशेरच गूळ ॲड करायचा आहे. हा किसून घेतलेला आहे, असा बारीक गूळ किसून घेतलेला आहे आपण. हा गूळ हा गूळ किसून घेतलेला हा व्यवस्थित ॲड करून घेऊ आपण. हे बघा, हे पुरण आपलं आता पूर्ण निथरलेलं आहे, त्यातलं पाणी पूर्ण निघालेलं आहे. आता यात आपण गूळ ॲड करणार आहोत.
तुम्ही गुळाऐवजी साखर पण घालू शकता, पण गुळाचीच पोळी छान लागते साखरेपेक्षा. जास्त पातळ नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्टही नाही राहिलं पाहिजे पुरण. आपल्याला ह्याच मापामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत आणि व्यवस्थित असं घट्ट यात मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, गूळ आणि डाळ शिजलेली एकदम छान असे व्यवस्थित एकजीव करू. आता आपलं पुरण हे असं तयार झालेलं आहे छान असं. आता हे आता हे आपलं पीठ भिजलेलं आहे. तर आता आपण याचे लोळे बनवून घेणार आहोत. हे बघा, ते हाताला चिटकतं तेल नाहीतर पीठ, बाजरीचं पीठ लावून व्यवस्थित लोळे बनवून घ्यायचे असतात. एकदम चिकन दिसतं पहा, मस्त लोळा. आपटून घेऊ आपण, म्हणजे त्यातली हवा निघून जाते. आणि असं ओलं ओल्या कपड्यावरच व्यवस्थित असं ठेवून घेऊ, म्हणजे व्यवस्थित असं तो पाचटेल लोळा. लोळा पोकळ राहिला की पोळी फाटते. लोळा पोकळ नाही राहिला पाहिजे, असा मस्त व्यवस्थित असा त्यातली हवा काढून घ्यायची. भरीव लोळा करायचा छान असा. हे बघा, छान असा त्यातली हवा निघाली का एकदम छान होतो तो लोळा. आता हे आपण सगळे लोळे बनवून घेणार आहोत आणि मग पोळी करणार आहोत.
लोळा आपटून घेतला का मग छान असा भरीव होतो, पोकळ राहत नाही.
तयार आहे आपलेवाले सणाचे स्पेशल ताट. सणासाठी पुरणपोळी बनवली आहे आपण. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.